कसं जगायचं मराठ्यांनी, कसं काम करायचं मराठ्यांनी? दुसरं, तुम्ही सांगितलं होतं सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करतो, केली का? बर, सगळे सोयरे कशाला आणले? आमची मागणी काय, एकोणतीस ऑगस्टची दोन हजार तेवीसची सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र राज्यात द्यायचे. ती गिरीश महाजन आलं ते पंधरा रुपयाचं बेल्ट यंत्र ते कोण कोण आलं कोण कोण नाही माझ्या गळ्यात पडलं ती. हे असले कसले बी हो अंगाडी सोडून तिथे बिगर चापलावले माझ्याकडं. तिथं आलं ते म्हणलं त्यांचं लय पोट दुखत आहे ना सरसकट म्हणल्यावर. म्हणलं मग सांग भाऊ, गोळी असली एखादी तर पोट वगैरे दुखायची. तर मग ते जेच घेऊन आलं माझ्याकडं, लय मोठे जेच घेऊन आलं, लय मोठे हे घेऊन आलं. म्हणले सगळ्या सोयरीची अंमलबजावणी ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला देऊ. आता काय म्हणतात, ते टिकत नाही, ते कायद्यात बसत नाही. कायद्यात बसत नाही तुम्ही अधिसूचना कसं काय काढली? काढणार सरकार. ज्या दिवशी तुम्ही अधिसूचना काढली त्या दिवशी विधानसभा अस्तित्वात होती, कायदे मंडळ त्या दिवशी अस्तित्वात होतं. राज्यपालच्या सहीनं तुम्ही ती अधिसूचना काढली कसं का? राज्यपालला कळत नव्हतं का? त्या सगळ्या सचिवांना कळत नव्हतं का? हे मंत्री इकडे मोगम झाले समजा, पिढ्या उडून पिढ्या उडून झालेले मंत्री यांचं सोडून द्या समजा. अधिकारी तर आहे दर्जाचे आहेत ना, न्यायाधीश आहेत. तुम्ही अधिसूचना कसं काय काढली मग? ते टिकत नाही तर त्या टायमालाच काढायची नाही.